मॅकडॉनल्डसारखेच French Fries आता आपण घरच्या घरी बनवू शकतो, तेही अगदी वीस मिनिटाच्या आत. तर तुम्ही इथे बघू शकता की किती परफेक्ट आणि किती क्रिस्पी झालेले आहेत आणि दिसायलासुद्धा सेम मॅकडॉनल्डसारखेच झालेले आहेत. तर ह्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर इथे मी तीन बटाटे घेतलेले आहेत जे मीडियम साईजचे आहेत आणि त्याची आपल्याला सालं काढून घ्यायची आहेत. त्याच्यानंतर आपल्याला मध्यभागी ते तीन काप करून घ्यायचे आहेत आणि आपल्याला ते असे रेक्टँग्युलर शेपमध्ये कट करून घ्यायचे आहेत. तर तिन्हीही बटाटे इथे माझे व्यवस्थित असे रेक्टँग्युलर शेपमध्ये कट झालेले आहेत. त्याच्यानंतर साईड बाय साईड इथे मी एका टोपामध्ये पाणी तापत ठेवलेलं आहे. तर जे बटाटे आपले आहेत ना ते आपल्याला त्या उकळत्या पाण्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि त्याच्यानंतर आपल्याला ते थोडेफार एटी पर्सेंट जेव्हा शिजतील ना तेव्हा ते काढून घ्यायचे आहेत. त्याचं सगळं पाणी एका फडक्यामध्ये घेऊन त्या त्याला व्यवस्थित असं त्याचं जे पाणी आहे ते आपल्याला पूर्ण सोक करून घ्यायचे आणि त्याच्यानंतर एका प्लेटमध्ये काढून त्याच्यामध्ये थोडासा कॉर्नफ्लॉवर ॲड करायचा आहे आणि त्याच्यानंतर उकळत्या तेलामध्ये आपल्याला ते तळून घ्यायचे. कसं असतं ना की आपण French Fries दोन पद्धतीने बनवू शकतो. एक तर आपण दोनदा ते फ्राय करून घेतो, पहिल्यांदा फ्राय करायचे, त्याच्यानंतर पुन्हा दुसऱ्यांदा फ्राय करायचे. पण ते असं न करता इथे मी एकाच फटक्यामध्ये एकदम कुरकुरीत बनवणार आहे French Fries. त्याच्यासाठी एकदम खवळत्या तेलामध्ये आपल्याला ते टाकून घ्यायचे आहेत आणि आपल्याला काटेरी चमच्याच्या सहाय्याने ते व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. तो तर तुम्ही इथे बघू शकता की जवळजवळ पाच एक मिनिटात माझे मस्तपैकी French Fries रेडी झालेले आहेत फ्राय करून. तर इथे मी आता ते एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. तर त्याच्यावरती मी थोडंसं चवीपुरता मीठ टाकते. त्याच्यानंतर चाट मसाला मी वापरते, तो पण एव्हरेस्टचा, हा तर खूप मस्त आहे. आणि आपल्याला एव्हरेस्टची लाल मिरची पावडरसुद्धा इथे टाकून घ्यायची आहे आणि हाताने ते व्यवस्थित असं मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. तर एकदम परफेक्ट, एकदम क्रंची असे हे French Fries झालेले आहेत, सेम मॅकडॉनल्ड स्टाईल. तर ते आता मी पटकन माझ्या तोंडाला तर इथे पाणी सुटलेलं आहे. तर मी हे जे French Fries आहेत ते आता मी सॉससोबत खाणार आहे. तर इतकी परफेक्ट ही डिश झालेली आहे, ती पण वीस मिनिटाच्या आत. तर मॅकडॉनल्ड स्टाईल असे French Fries आता आपण घरच्या घरीच बनवू शकतो. त्याच्यामुळे अजिबात तुम्हाला French Fries साठी मॅकडीमध्ये जायची किंवा बर्गर किंगमध्ये जायची अजिबात गरज नाही आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you so much.